आदरणीय वंदनीय प्रातस्मरणीय व्यासपीठ आणि पुरस्कारप्राप्त, जसं सरांनी सांगितलं की महाराष्ट्रभर समाज शिक्षक या भूमिकेतून काम करणारे माझे शिक्षक बंधू भगिनी, आदरणीय इंदुमतीताई, आदरणीय राधाताई, आदरणीय बंगावणे सर, त्यावेळेस मला सरांचा फोन आला होता आणि सरांनी आजच्या कार्यक्रमाविषयी सांगितलं, कार्यक्रमाचं स्वरूप सांगितलं आणि मला येण्यासंदर्भात सरांची जी सूचना होती, खरं तर मला भारावल्यासारखी परिस्थिती होती त्यावेळेस. आदरणीय नानासाहेब गोरे यांचं नाव इतिहासात, अभ्यासक्रमात आणि इतर लेखांमध्ये, पुस्तकांमध्ये वाचत होतो. समाज उभी करण्याची जी विचारसरणी आहे, त्या विचारसरणीचे एक कुतूहल मनामध्ये नेहमीच होतं आणि अशा विचारांच्या व्यासपीठावर आपल्याला बोलवलं जातंय ही गोष्टच खरं तर एक आगळा वेगळा तो क्षण होता. मी त्या क्षणी सरांना सांगितलं होतं मी येईल. जसं आता सरांनी सांगितलं की शनिवार, रविवार आणि सुट्टीचे दिवस, जसं आपण समजतो की ही सुट्टी कुटुंबासाठी असते, ती कुटुंबासाठीच वापरतो, पण कुटुंबाचं व्याप्ती फार आता मोठी झालेली आहे आणि त्या कुटुंबासाठी वापरतो आता. त्याची आवश्यकता किती या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या मधल्या काळामध्ये. मधल्या काळामध्येच प्रकर्षाने ते जाणवलं आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की संकट आलं पाहिजे माणसावर नेहमी. संकट आल्याशिवाय माणूस अधिक व्यापक होत नाही, संकट आल्याशिवाय माणूस अधिक अचूक होत नाही, अधिक धारदार होत नाही. ते संकटाचं देणं असतं सगळं. माझा एक विद्यार्थी बरोबर आशुतोष म्हणून आणि बाबळेवाडीचे आमचे ग्रामस्थ आहेत सतीश कोठावळे, त्या आशुतोषला मी रस्त्याने येताना तेच सांगत होतो, एकतर संकट मागितलं पाहिजे देवाला आणि नाहीच आलं तर आपण संकटात गेलं पाहिजे. ते गेल्याशिवाय आणि ते अनुभवल्याशिवाय जे तयारी असते आपली माणूस म्हणून ती होत नाही.
आशुतोष असं आहे की त्याला शाळेत असल्यापासून प्रतिवारे गुरुजी म्हणायची मी. तो सहावीला होता, आठवीपर्यंतची शाळा होती आणि 5 सप्टेंबरला जो एक उपक्रम असतो की मुलांचंच शिक्षक, मुलांचंच मुख्याध्यापक आणि व्यवस्था मुलांनी करायची. त्यावेळेस सगळ्यांनी विषय वगैरे वाटून घेतले आणि मुख्याध्यापक कुणाला करायचं तर सगळ्यांनी मिळून आशुतोषचं नाव सुचवलं होतं. आता नेहमी माझ्या आजूबाजूला असतो, गुरुजी काय म्हणतात ते ऐकतो, गुरुजी काय विचार करतात ते जाणून घेतो. मला असं वाटतं की मुलं ही अशीच घडत असतात आणि अशीच घडली पाहिजे. आपण पुस्तकातलं काय शिकवतो हा एक औपचारिकतेचा भाग आहे, पण अशी जी मुलं आपल्या सोबत राहून शिकतात ते खरं शिक्षण असतं. आणि तशा प्रकारचं कल्चर त्या वाबळेवाडीमध्ये आम्ही उभं केलं. आणि हे जे व्यासपीठ आहे त्या व्यासपीठाच्या मी मगापासून हे सगळं वाबळेवाडीचं आणि मानसीताई जे चरित्र सांगत होत्या दोघांचंही, त्या चरित्राचे मी रिलेट करत होतो. ते जुळतंय. शाळा सरकारी नसतेच कधी, शाळा समाजाची असते. थोडा काळ आहे की तिथपासून पुढे शाळा सरकारी झाली, त्याच्या अगोदर कुठं सरकारी शाळा होती. आणि जेव्हापासून तिला आपण सरकारी म्हणायला लागलो, अडचणीची सुरुवात तेव्हापासूनच झाली. आजकाल अडाणी माणसांपेक्षा शिकलेल्या माणसांचाच फार त्रास आहे समाजात. आणि दुर्दैव आहे आपल्या शिक्षण व्यवस्थेचं अपयश. ज्या पद्धतीने हा एक कोरडेपणा, त्याचा इथं उल्लेख झाला, कोरडेपणाचा उल्लेख झाला, एकांकीपणाचा उल्लेख झाला, ज्या पद्धतीने आपण पूर्वीचा जो काळ होता अनेक ठिकाणी बोललं जातं, रस्ते छोटे होते, मनं मोठी होती, की त्या ह्याच्यात मी जात नाही, पण तो जो एक प्रकार आहे तो आता सध्या फार कमी होत चाललाय. असा कुठंतरी त्याला जपलं जातंय सध्या. ते कुटुंब म्हणून तो जो ओलावा असतो तुम्ही सांगितलेला, तो कुठेतरी असा जपला जातोय कदाचित, म्हणूनच समाज चालतोय. त्या 2-5% माणसांचे उपकार आहेत, तो समाज चालतोय, तो देश म्हणून एक उभा आहे आणि कुटुंब म्हणून ते दिसतंय. दिसतंय म्हणतोय मी, भासतंय म्हणत नाही, पण तेवढं होतंय ते तरी ह्या समाजाचे, ह्या 2-5% लोकांचे उपकार आहेत. वाबळेवाडी समाजाने उभी केलेली शाळा होती. लोकसहभाग हा शब्दच मुळात समाजवादी विचारावर येतो.
ज्यांची मुलं शिकतात त्यांनीच त्यांच्या शिक्षणाची काळजी घ्यायची. मधला संघर्षाचा एक काळ तर असा होता की ह्या गावकऱ्यांनी ज्या आमदाराची शाळा आमच्या शाळेजवळ होती आणि ती बंद पडली आमच्यामुळं, आणि त्यामुळं थोडंसं वैफल्यग्रस्त होऊन त्यांनी हा सगळा प्रकार केला होता. आमच्या गावकऱ्यांनी गावची ग्रामसभा घेतली आणि ग्रामसभेमध्ये निर्णय घेतला, त्या आमदाराला गावबंदी केली. माझ्या मते आपल्या स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळात त्या एखाद्या आमदाराला त्याच्याच मतदारसंघात जर कुणी गावबंदी करीत असेल, ती पहिली घटना होती. समाजाचं आणि शाळेचं हे असं नातं, कारण ही शाळा त्यांनी उभी केली होती, त्या शाळेबद्दलची जी कळकळ होती मनात ती त्यांच्या होती. आपण पत्त्यांचा बंगला तयार करतो, खेळ म्हणून तयार करतो, पण एका विशिष्ट उंचीवर जर तो आला आणि खिडकीतून वगैरे कुठून हवा आली, आपण पटकन उठतो आणि जिकडनं हवा येते त्या बाजूला जाऊन बसतो. त्या पत्त्याच्या बंगल्याला सुद्धा आपण जपतो, कारण आपण उभं केलेलं असतं. समाजाने उभी केलेली शाळा समाज जपतो. म्हणून मी मागाशी बोलताना सांगितलं होतं की लोकसहभाग असा शब्द आहे, लोकसहभागाने शाळा मोठी होऊ शकते आणि लोकसहभागानेच मोठी झालेली शाळा शाश्वत टिकू शकते. हा विचार मुळात समाजवादी विचारसरणीतून पुढे येतो. आणि मग समाजाने उभी केलेली शाळा समाजाच्या प्रती बांधिलकी असणारी मुलं तयार करते. कदाचित मी विचार करत होतो, ज्या पद्धतीने अनुभव सांगितला जात होता किंवा आजच्या काळासंदर्भातली जी आजच्या काळाची वैगुण्य इथं जे उल्लेख केले जात होते त्या संदर्भात मी वाबळेवाडीच्या पार्श्वभूमीवर पाहत होतो. तर वाबळेवाडीमध्ये याच्यावर तर उपाय निघलेले आहेत, याच्यावर काम झालेले आहे. 9 वर्ष त्या वाबळेवाडीच्या मी शाळेत होतो आणि वाबळेवाडीचे पालक म्हणून सतीश कोठावळे माझ्या बरोबर आहे तिथं. 9 वर्ष वाबळेवाडीच्या शाळेत कोणत्याही 2 मुलांची एकमेकाबरोबर भांडणं झाले असा एकही प्रकार घडला. हे जर शाळेमध्ये आपण करू शकतो. आदरणीय राधाताईंना कुटुंब सल्ला केंद्र चालवावं लागतंय. मला असं वाटतं की ही ज्या उपाययोजना आहेत किंवा आपण जे सेवादलाच्या मार्फत ज्या काही गोष्टी करतो, काम करतो, ह्या ज्या उपाययोजना आहेत मला असं वाटतं त्याची पण गरज पडायची नाही जर आपण शाळा नीट चालवल्या तर. आज समाजात असलेले सगळे प्रश्न, सगळ्या समस्या यांचं जर मूळ कुठे शोधलं तर शाळा आहे.
आणि याच्यावर उपाययोजना करायची तर शाळेतच केली पाहिजे, दुसरीकडे उपाययोजना करण्यात अर्थ नाही. आपल्याकडे म्हण एक, आजार रेड्याला इंजेक्शन पखालीला, तसा प्रकार होईल. मग ह्यासाठी शिक्षकांनी, सरांनी सांगितलं तर समाज शिक्षक म्हणून काम केलं पाहिजे. आपल्या आपल्या मर्यादा आपण अधिक विस्तारित केल्या पाहिजेत. शाळेचं कंपाऊंड हे आपली सीमारेषा नाही, त्या गावाची शीव हे आपली सीमारेषा असली पाहिजे. समोर बसलेली मुलं आहेत त्यांना आपल्याला शिकवायचं नाही, त्या गावात असलेले आबालवृद्ध आहेत त्यांना आपल्याला शिकवायचं. हे ज्यावेळेस आपण शिक्षक म्हणून स्वीकारत नाही, ते आम्ही वाबळेवाडीत केलं. वाबळेवाडीत समाजाला आम्ही ड्रायव्हिंग सीटवर बसवलं आणि आम्हाला पाहिजे तशी शाळा आम्ही उभी केली. नाहीतर जिल्हा परिषदची शाळा इतक्या उंचीवर जाणं हीच मुळात अवघड गोष्ट आहे. ज्यावेळेस मला कोणी प्रश्न विचारतं त्यावेळेस त्यांचा हा एक कॉमन प्रश्न असा असतो की जिल्हा परिषदच्या सरकारी शाळेत तुम्ही करू कसे शकले? प्रश्न विचारण्याच्या पाठीमागे असतं की इतके सारे अडथळे तुम्ही कसे पार केले. आणि मग त्या जिल्हा परिषदच्या शाळेत तिथं 32 मुलांनी सुरुवात झाली होती त्या शाळेची. मी तिथं गेलो 2012, 32 मुलांपासून ही शाळा 721 पर्यंत गेली. 721 मुलं होत असताना त्या शाळेला लागणाऱ्या जागा, इमारती, साधन सुविधा शासनाकडे एकही रुपया न मागता सगळं गावकऱ्यांनी दिलं. जी जागा दिली गावकऱ्यांनी त्या शाळेला, त्या जागेची आजची मार्केट व्हॅल्यू 7-8 कोटी रुपये. त्याच्यामध्ये अशी माणसं आहेत की त्यांची मुलं सुद्धा त्या शाळेत नव्हती, आजही नाही आहेत आणि भविष्यातल्या 10-20 वर्षात अजून येणार नाही, अशाही लोकांनी जागा दिली. एक जण असं आहे की त्याचं कुणीच शाळेत नाही आणि येणारही नाही, त्यांनी 80 लाख रुपये किमतीची जागा दिली शाळेत. त्या 20-21 कुटुंबांनी ती शाळेला ती जागा दिली. ती इमारत उभी केली. ती इमारत उभी करत असताना यात्रा बंद ठेवल्या. खेडेगावात यात्रा बंद ठेवणं म्हणजे साधी कामगिरी नाही. अनेक लोकांना तोंड द्यावं लागतं याच्यासाठी. पण एक मुख्य निर्णय होऊन यात्रा बंद ठेवली जाते 5-5, 6-6 वर्ष. 5-6 वर्षानंतर आता यात्रा, आमचं सगळं काम संपलं, खूप सगळं सुस्थितीत चालू झालं आणि आमचा विचार चालू झाला की आता आपण यात्रा करू. पण त्याच वर्षी नेमकं हे प्रकरण घडलं. माझी तिथून बदली झाली, पुन्हा त्यांनी यात्रा केली नाही. म्हणजे त्या यात्रेचाच आता फार एक आख्यान होईल मोठा अशी परिस्थिती झाली तिथं. पण लोक उभी राहिल्यानंतर कुठलीही गोष्ट शक्य होते. इमारत, जागा, तिकडं लागणाऱ्या साधन सुविधा ह्या उभ्या केल्या. 721 मुलं झाली.
त्याच्याही पलीकडची एक मोठी गोष्ट होती अजून. 2011, 12, 13 हा काळ असा होता की तिथं ठरवून एक भ्रम तयार करायचं काम चाललं होतं की आता जिल्हा परिषदच्या शाळा संपणार, आता मराठी माध्यमाच्या शाळा संपणार, आता इंग्रजी माध्यमाच्या शाळा ह्या शाळांना खाऊन टाकणार. हा एक भ्रम तयार केला जात होता. ह्या शाळेबद्दल काहीतरी वाईट बातम्या दाखवणं, ह्या शाळेचा कमीपणा होईल असं काहीतरी सतत पुढं आणणं आणि त्या शाळेला एक आत्मविश्वास गमावून बसलेली मंडळी ह्या शाळांमध्ये काम करतील आणि एक दिवस असा येईल की कुणीही न संपवता ते स्वतःलाच संपवून घेतील आणि डिझॉल्व्ह होतील, अशी परिस्थिती त्या काळात होती. त्या काळात वाबळेवाडीची शाळा उभी राहिली आणि त्या शाळेमध्ये जिल्हा परिषदच्या शाळेत इतक्या उंचीचं, अफाट उंचीचं शिक्षण देता येतं. आंतरराष्ट्रीय दर्जा हा त्याचा एक शब्द आहे, विशेषण आहे. विशेष त्या शब्दाची व्याख्या आपल्याला सांगता येत नाही, पण त्याचं एक काहीतरी हायेस्ट फॉर्म म्हणून ते शब्द आपण तिथं वापरतो. पण अशी शाळा असू शकते, असं शिक्षण तिथं देता येतं, हे सगळं सिद्ध झाल्यानंतर तिथं मराठी माध्यमाची ती शाळा आहे, जिल्हा परिषदची सरकारी शाळा आहे, तिथं त्या 4 ते 5 हजार मुलांचं दरवर्षी वेटिंग लिस्ट असायची. हे मराठी शाळेत होऊ शकतं. हा आत्मविश्वास सगळ्यांना वाबळेवाडीने दिला. महाराष्ट्रातले 1.5 लाख शिक्षक तिथं भेट देण्यासाठी आले. आपापल्या शाळांमध्ये हे प्रयोग ते घेऊन गेले. तिथले ग्रामस्थ असतील, मुलं असतील, त्या आलेल्या पाहुण्यांना अटेंड करायचे, त्यांना हे सगळं कल्चर समजावून सांगायचे, सगळ्या बारीक सारीक गोष्टी विचारून घेतल्या जायच्या आणि आपापल्या शाळेत हे कसं उभं करता येईल. पुढे जाऊन वेद परिवार असेल किंवा महाराष्ट्र शासनाने हा सगळा पॅटर्न अडॉप्ट केला आणि एक ट्रेनिंग मॉड्यूल बनवलं त्याचं 5 दिवसाचं आणि आपल्या महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषद, हायस्कूल, कॉर्पोरेशनच्या शाळा, नगरपालिकेच्या शाळा, आश्रमशाळा या सगळ्या शिक्षकांसाठी 4.5 लाख शिक्षकांसाठी एक ट्रेनिंग मॉड्यूल बनवलं आणि सगळ्यांना हे ट्रेनिंग दिलं की अशा पद्धतीने ही शाळा चालते, ही तिथली शिक्षणाची पद्धती आपणही आपल्याकडे.